नमस्कार, श्री स्वामी समर्थ. बऱ्याच बऱ्याच दिवसांनी तुमचं स्वागत आहे. सध्या तब्येतीच्या कारणास्तव मी व्हिडिओ टाकत नव्हते, पण आता पुन्हा आपण नवनवीन छान छान व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तर तुमचा असंच सपोर्ट राहू द्यात. आणि आज घरातल्या साध्या मोत्या आणि मण्यांपासनं छान आकर्षक rakhi कशी तुम्हाला बनवता येईल तर ह्याचा व्हिडिओ मी देणार आहे. हीच ती rakhi जी तुम्हाला छानपैकी घरातल्या घरात बनवता येईल. तर ती कशी बनवायची हे बघण्यासाठी संपूर्ण व्हिडिओ बघा आणि आवडला असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. इथे आपण ऑरेंज रंगाचा दोरा चिकटपट्टीने लावून घेतलाय आणि त्यामध्ये आपण 0.3 नंबरची जी वायर असते त्याचा आपण यू आकाराचा एक हुक करून घेणार आहोत. तो दोन्ही जे दोरे आहेत तर त्या दोन्ही टोकांना एकत्र करून आपण त्यामधनं घालणार आहोत. त्यामध्ये आपण 4 mm चा पर्ल घालणार आहोत. 4 mm चा पर्ल घालून झाल्यानंतर तो हुक काढून घ्यायचा आणि एका फक्त दोऱ्यामध्ये आपल्याला हा हुक घालून घ्यायचा आहे. आणि माझ्याकडे इथे तांदूळ आकाराचे काही मोती आहेत, त्याला ओव्हल आकाराचे मोती पण म्हणतात. तर अशा मोत्यांचे 3 मी मोती घेऊन ते मी एका दोऱ्यामध्ये घालून घेणार आहे. ते सुई घालायला थोडीशी अडचण जाते म्हणून मी हे जे आहेत असे दोन प्रकारचे हुक करून घेते आणि त्याने काम करते, ज्याने काम पटपट आणि सोयीचं जातं. बघा, एका दोऱ्यामध्ये मी 3 हे जे ओव्हल आकाराचे मोती आहेत ते घातले. सेम मी दुसऱ्या ह्याच्यात सुद्धा घालून घेणार आहे. आणि आता इथे पुन्हा आपल्याला 4 mm चा मगाशी जसा मोती घातला होता तसाच आपल्याला मोती घालून घ्यायचा आहे. आणि तो मोती घालताना पुन्हा आपल्याला दोन्ही दोरे एकत्र करून त्याचे जे हुक्स आहेत ते एकत्र करून त्याच्यामधनं आपल्याला हा दोरा पास करायचा आहे. हे बघा, तर आपल्याला आय आकाराचा एक प्रकारचा डिझाईन इथे तयार होते. हे बघा, आता आपल्याला मधला पार्ट करायचा आहे. मधला पार्ट करण्यासाठी आपण इथे आधी एक गोल्डन कलरचा मणी घालून घेऊयात. तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तो तुम्ही घालू शकता. आणि मध्ये आपण एक अट्रॅक्शन दिसावं म्हणून इथे कलरफुल ग्लास बीड्स आहेत माझ्याकडे, तर तो घालतोय. त्याच्या आधी आपण एक कॅप घातली आहे. कुठल्याही मधल्या पार्टला आपण जर कॅप घातली ना तर कॅपने छान जरा उठून दिसतो. जो मधला पार्ट आहे मोत्याचा किंवा मण्याचा तो उठून दिसतो, म्हणून आपण तिथे कॅप घालतो. आता दोन्ही साईडना मी कॅप घातली आहे. आता जशी आपण लेफ्ट साईड बनवून घेतली तशीच आपण राईट साईड बनवून घ्यायची आहे, सेम टू सेम. म्हणजे दोन एकत्र करून दोरे त्याच्यामध्ये आपण 4 mm चा मोती घातलाय आणि ते जे आय आकाराचे पूर्ण आपण केलेलं होतं तर ते पुन्हा या बाजूला आपल्याला सेम टू सेम बनवून घ्यायचं आहे. असं थोडंसं डिझाईन केली ना म्हणजे राखीला पण छानपैकी उठाव दिसतो. तुम्ही अशा राख्या विकू पण शकता. या राख्या साधारण 100च्या पुढे जातात आणि दिसायलाही खूप छान दिसतात. त्याच्यामध्ये मटेरियलही खूप कमी लागतं, फक्त त्यांची मांडणी आहे ती वेगवेगळी आहे. मटेरियल फार कमी लागलेलं आहे ह्याच्यामध्ये, आपल्याला साधारण 10-12 मोती मणी लागलेले आहेत आणि त्याची प्राइस पण कमीच आहे, पण ते विकायला गेलं तर खूप छान दिसतं ते आणि लोक आवडीने घेतात सुद्धा. तर तुम्ही अशा राख्या घरी बनवून बघा. आता रोजच्या रोज एक व्हिडिओ टाकायचा माझा प्रयत्न असेल, त्यासाठी तुमच्या सपोर्टचीही गरज असेल. तर अशा नवनवीन व्हिडिओसाठी आपला चॅनल बघत राहा आणि आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याविना जाऊ नका. अशा प्रकारे आपली rakhi तर तयार झाली आहे आणि rakhi तयार झाली त्याच्या शेवटी गाठ मात्र मारायला विसरू नका. गाठ मारताना मध्ये अशी एक प्रकारची काठी घ्यायची आणि मग गाठ मारायची, म्हणजे ती गाठ व्यवस्थित घट्ट बसते.